नमस्कार मंडळी, मी Drpallavinimbalkarpol. Welcome back to our channel, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत निरोगी राहण्यासाठीच्या आवश्यक टिप्स. त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मंडळी, काही दिवसांपूर्वीच माझ्या वाचनात असे आले होते की जगभरात होणाऱ्या मृत्यूंपैकी सर्वाधिक मृत्यू हे एकट्या हृदयरोगामुळे होतात आणि त्यानंतर WHOने असा अहवाल सादर केला होता की ह्या होणाऱ्या सर्वाधिक मृत्यूंपैकी 60% मृत्यू हे भारतीय लोकांचे आहेत. तर मग भारतीय लोकांमध्ये हृदयरोग जास्त प्रमाणात का होतो किंवा जास्त का आढळतो याचा अभ्यास करण्यासाठी Coronary Heart Institute of USA यांनी 10 वर्ष सखोल अभ्यास केला आणि त्यानंतर त्यांनी असा निष्कर्ष सादर केला होता की भारतीय लोकांच्या जीन्समध्ये लायपोप्रोटीन नावाचा घटक हा इतर लोकांच्या जीन्समध्ये आढळतो त्यापेक्षा जास्त प्रमाणात आढळतो आणि तो जास्त प्रमाणात असल्यामुळे भारतीय लोकांमध्ये रक्त घट्ट होण्याचं प्रमाण अधिक आहे आणि म्हणूनच भारतीय लोकांमध्ये हृदयरोग होण्याचं प्रमाण जास्त आहे. तर मग आता त्याचसोबत ज्या वेळेला योग्य आहार घेतला जात नाही किंवा व्यायाम केला जात नाही तर हृदयरोग होण्याची शक्यता जास्त वाढते आणि म्हणूनच भारतीय लोकांनी व्यवस्थित जर जीवनशैलीचा फॉलो केली नाही किंवा आपली लाईफस्टाईल व्यवस्थित नसेल तर हृदयरोग होण्याचं प्रमाण आपल्यामध्ये वाढणार आहे. आणि मग ते टाळण्यासाठी आपल्याला काय करता येईल, त्यासाठीचे काय उपाय आहेत हे आपण आज पाहणार आहोत. तर मंडळी, हृदयरोगाचे प्रकार आहेत ज्यामध्ये जन्मजात हृदयरोग, तसेच सेप्टल डिफेक्ट म्हणजेच की झडपेचे आजार, तसेच अरिथमिया म्हणजे की काही जणांचे ठोके हे अनियमित पडतात, तसेच आपल्यामध्ये काही जणांमध्ये CAD म्हणजेच कोरोनरी आर्टरी डिसीज, ह्यालाच हार्ट अटॅक असे आपण म्हणतो. तर आज आपण पाहणार आहोत हार्ट अटॅक किंवा CAD विषयी. तर कोरोनरी आर्टरी डिसीज हा का होतो? ज्या वेळेला शरीरामध्ये अतिरिक्त प्रमाणात चरबी साठते किंवा शरीरामधलं कोलेस्ट्रॉल आपल्या वाढायला लागतं तर ते कोलेस्ट्रॉल हृदयाच्या रक्तवाहिन्यांना अरुंद करतं आणि त्या अरुंद झाल्यामुळे हृदयाला होणारा रक्तपुरवठा व्यवस्थित होत नाही आणि त्यामुळे हृदयरोग होतो किंवा CAD होतो. तर त्याची लक्षणे काय आहेत? तर हृदयरोग जेव्हा होतो त्यावेळेला काही लक्षणे निर्माण होतात. तर त्यावेळेला काय होतं की छातीत दुखणे, चालताना दम लागणे, पायावर सूज येणे, चक्कर येणे, सतत थकवा जाणवणे, अशक्तपणा जाणवणे अशा प्रकारची लक्षणे आपल्याला दिसून येतात. ज्या वेळेला आपल्याला अशा प्रकारची लक्षणे आपल्यामध्ये दिसत आहेत तर आपण व्यवस्थित वैद्यकीय सल्ला जर घेतला तर पुढे होणारा हृदयरोग आपल्याला टाळता येतो आणि त्याविषयीची काही आपल्याला औषधं चालू करतात ज्यामुळे आपण हृदयरोगापासून बचाव करू शकतो.
तर हृदयरोग होण्याची काय कारणे आहेत? हृदयरोग होण्याची कारणे अशी आहेत, अयोग्य वेळी जेवण करणे, तसेच अयोग्य जेवण करणे म्हणजे की अतिशय जास्त प्रमाणात जेवण करणे किंवा अतिशय कमी प्रमाणात जेवण करणे, तसेच नियमित किंवा वेळेवर झोप न घेणे. जर ज्या वेळेला आपण अपुरी झोप घेतो त्यावेळेला देखील हृदयरोग होतो. तसेच 3 नंबरचे कारण असे आहे की अतिरिक्त ताणतणाव किंवा खूप जास्त प्रमाणात स्ट्रेस ज्या वेळेला असतो त्यावेळेला देखील हृदयरोग होतो. आणि चौथं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे की नियमित व्यायामाचा अभाव. जर तुम्ही नियमित व्यायाम करत नसाल तर तुमच्या शरीरात जी काही चरबी साठते त्याच्यामुळे रक्तवाहिन्यांमध्ये देखील चरबी साठते आणि हृदयरोग होण्याची शक्यता जास्ती वाढते. आता ह्या कारणांसोबतच आणखी काही प्रीडिस्पोजिंग फॅक्टर्स म्हणजे काय की ही जी काही 4 कारणं आहेत त्यांना आणखी मदत करणारी किंवा त्यांना सहाय्यक अशी काही कारणे आहेत. तर ती कारणे काय म्हणजे की आता ही जी काही मी 4 कारणे सांगितली त्यांच्यामध्ये आपण थोडाफार बदल करून आपण हृदयरोग टाळू शकतो. पण काही कारणे अशी आहेत की जी आपण टाळू शकत नाही, ती आपल्यासोबत राहणार. जसे की आपण भारतीय आहोत म्हणून आपल्याला हृदयरोग होण्याची शक्यता जास्त आहे, तशीच आणखी काही कारणे आहेत ज्यामुळे आपल्याला हृदयरोग होऊ शकतो. तर ती कोणती आहेत? अर्थातच जीन्स म्हणजे काय की तुमच्यामध्ये ज्या वेळेला अनुवंशिकता आहे किंवा तुमचे आई वडील, आजी आजोबा यांना जर लवकर हृदयरोग झालेला असेल तर तुम्हाला लवकर हृदयरोग होण्याची शक्यता असते. तसेच जेंडर म्हणजेच काय तर स्त्रियांमध्ये पुरुषांपेक्षा हृदयरोग होण्याची शक्यता कमी असते. स्त्रियांमध्ये काही असे हार्मोन्स आहेत ज्यामुळे कोलेस्ट्रॉल रक्तवाहिन्यांमध्ये जमा होण्यासाठी प्रतिबंध केला जातो आणि पुरुषांमध्ये तसे हार्मोन्स नसल्यामुळे पुरुषांमध्ये हृदयरोग होण्याची शक्यता खूप जास्त असते. तर पूर्वी पुरुषांमध्ये वयाच्या 40 नंतर हृदयरोग होत होते, पण आजकाल बदलती जीवनशैली, व्यायामाचा अभाव आणि खूप जास्त प्रमाणात असणारा ताणतणाव यामुळे आता पुरुषांमध्ये अगदी तिशीतच आपल्याला हृदयरोग दिसू लागला आहे. तसेच ज्यांना डायबिटीस आहे त्यांच्यामध्ये देखील हृदयरोग लवकर होण्याचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात आहे. तसेच ज्यांना बीपीचा त्रास आहे किंवा हायपरटेन्शन आहे त्यांना देखील हृदयरोग लवकर होऊ शकतो. तसेच जे लोक स्मोकिंग करतात त्यांच्यामध्ये हृदयरोग होण्याचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात आहे. आणि जे लोक अल्कोहोल सेवन करतात तसेच ते खूप जास्त प्रमाणात आणि रेग्युलरली करतात तर त्यांच्यामध्ये हृदयरोग होण्याचा धोका खूप जास्त असतो. तर आपल्याला हृदयरोग होऊ नये यासाठी काय उपाय करता येतील? अर्थातच मी जी काही कारणे सांगितली आहेत ती आपल्याला टाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आपण आपलं अनुवंशिकता बदलू शकत नाहीये, आपण आपलं जेंडर बदलू शकत नाहीये, पण आपण आपली जी काही आहाराच्या सवयी आहेत तसेच आपल्या व्यायामाच्या, झोपण्याच्या ज्या काही सवयी आहेत त्या बदलून आपण आपल्याला हृदयरोगापासून वाचवू शकतो. तर योग्य आहार घ्यायला पाहिजे. योग्य आहार म्हणजे काय? योग्य आहार म्हणजे घरी बनवलेला आणि जे काही धान्य आपण आपल्या भारतीय परंपरेमध्ये जी काही धान्य वापरली जातात म्हणजेच काय गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ, नाचणी, वरी, राजगिरा ही जी काही धान्य आहेत, सालीसकट धान्य घेऊन आपण त्याचं पीठ तयार करतो. त्यावेळेला ती चोथायुक्त म्हणजेच खूप जास्त फायबर असणारी पिठं तयार होतात आणि त्यामुळे खूप जास्त प्रमाणात वजन वाढत नाही किंवा खूप जास्त प्रमाणात चरबी वाढत नाही. त्यामुळे आपल्या आहारामध्ये ही धान्य असली पाहिजेत. तसेच सर्व प्रकारच्या डाळी आणि कडधान्ये हे सगळे आपल्या आहारात असायला हवेत आणि फळे आपल्या आहारात असायला हवीत. तर फळ खाताना कुठलं खायचं की कुठलंही सीझनल फ्रूट, जो काही आता सीझन सुरू आहे ते फ्रूट्स तुम्ही खायला हवे. तसेच तुमच्या आहारामध्ये सॅलडचा समावेश करणं म्हणजे की कच्च्या भाज्या, तर कच्च्या भाज्यांमध्ये आपण काकडी, टोमॅटो ह्या खाऊ शकतो. याचा समावेश जर आपण केला तर आपलं पोट देखील लवकर भरतं आणि अतिरिक्त म्हणजे की आपण खूप जास्त प्रमाणात खात नाही आणि त्यामुळे आपलं वजन वाढत नाही, तसेच आपल्याला हृदयरोग होऊ शकत नाही. तसेच आहारामध्ये पातळ ताक, कोकम सरबत किंवा इतर विविध प्रकारची सरबते यांचा आपण समावेश करू शकतो. आणि त्याचबरोबर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सांगितलेलं आहे की तुपाचा वापर अवश्य करा. आपल्याकडे ज्या काही रेसिपी आहेत किंवा आपण जर फुलका बनवत असू, भाकरी बनवत असू, त्यावर जर आपण तूप घेत असेल तर रक्तवाहिन्यांमधील चरबी पातळ व्हायला किंवा ती तिथनं चरबी बाजूला व्हायला मदत होते. कारण की तुपामध्ये लायपोलायटिक ॲक्शन आहे आणि तूप हे इतर जे काही वाईट फॅट आहेत किंवा बॅड कोलेस्ट्रॉल आहेत त्यांना तोडून त्यांना तिथनं बाजूला करतं. आणि म्हणूनच ज्यांना हृदयरोगापासून वाचायचं आहे त्यांनी तुपाचा समावेश आहारात जरूर करावा. तसेच खूप तेलकट पदार्थ म्हणजे की जी काही तळलेली अगदी म्हणजे बाहेर मिळणारी भजी, समोसे, वडापाव, कचोरी ह्यासारखी जी काही पदार्थ आहेत ते आपण टाळले पाहिजेत. खूप जास्त प्रमाणात सॉस, चायनीज पदार्थ, मॅगी, मेयोनीज, बरंच काय पिझ्झा, बर्गर ही जी काही पदार्थ आहेत ती सगळे आपण टाळली पाहिजेत. कारण की त्यामुळे आपल्या शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल वाढण्याचा खूप मोठा धोका असतो. तसेच स्मोकिंग सोडलं पाहिजे आणि सॉफ्ट ड्रिंक, अल्कोहोल हे देखील घेतलं नाही पाहिजे. आहार घेताना हेल्दी घरी बनवलेला असावा. आणि व्यायाम, आपण दुसरं कारण जे सांगितलं होतं व्यायाम, तर व्यायाम हा नियमित केला पाहिजे. एक दिवस केला आणि पुन्हा 5 दिवस सुट्टी दिली तर त्याचा काहीही उपयोग होत नाही. रोज किमान 30 मिनिटे तरी व्यायाम करायला हवा. व्यायामाला सुरुवात करताना जर तुम्ही अजिबातच व्यायाम करत नसाल तर व्यायामाला सुरुवात करताना सुरुवातीला तुम्ही चालण्याचा व्यायाम करू शकता. ज्या वेळेला तुम्हाला आता सवय लागली की तुम्ही तुमच्या व्यायामासाठी वेळ काढताय तर त्यावेळेला मग हळूहळू तुम्ही सायकलिंग, पोहणे, तसेच योगासने इत्यादी व्यायामांचा देखील समावेश नंतर तुम्ही करू शकता. पण व्यायाम हा नियमित असावा. नियमित व्यायाम केल्यामुळे हृदयाची चांगलं काम करण्याची ताकद वाढते आणि त्याच्यामुळे हृदयरोग होण्याची शक्यता कमी होते.
आणखी आपण एक पाहणार आहोत की ताणतणाव. आजचं जे काही धावपळीचं युग आहे ज्यामध्ये सर्वांना पळायचं आहे, सर्वांना पुढं जायचं आहे आणि त्याच्यामुळे खूप जास्त प्रमाणात ताण येतो आहे आणि खूप जास्त प्रमाणात ताण किंवा स्ट्रेस आपण घेतल्यामुळे रक्तवाहिन्यांमध्ये चरबी वाढायला लागते आणि ती वाढलेली चरबी हे हृदयरोगाचं कारण ठरू शकते. आणि म्हणून आपला ताण कमी करण्यासाठी आपण ध्यानधारणा करू शकतो, योगासने करू शकतो, प्राणायाम करू शकतो. तसेच काय होतं ना की आपण लोकांमध्ये मिसळत नाही आहे आणि ज्यावेळेला आपण लोकांमध्ये मिसळत नाही तर आपल्या विचारांची देवाणघेवाण होत नाही आणि मग एकटंच राहून राहून आपला स्ट्रेस आणखी वाढायला लागतो. आणि म्हणूनच जर आपल्याला आपला ताण, स्ट्रेस कमी करायचा असेल तर लोकांमध्ये मिसळायला चालू करा, निसर्गाच्या सानिध्यात जायला चालू करा, त्याच्यामुळे तुमचा ताण कमी व्हायला मदत होईल. आणि आता आपण पाहणार आहोत की झोप. तर रोज पुरेशी झोप घेणं आवश्यक आहे. रोज 7 ते 9 तासांची झोप आवश्यक आहे. ज्या वेळेला आपल्याला पुरेशी झोप मिळत नाही त्यावेळेला देखील हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये चरबी जमा व्हायला चालू होते आणि मग ती होऊ नये म्हणून आपल्याला पुरेशी झोप आवश्यक आहे. तर चांगली झोप लागण्यासाठी काय आपल्याला उपाय करायला हवेत हे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. झोप आणि आरोग्य नावाचा आपला व्हिडिओ आहे, त्यामध्ये तुम्ही जाऊन पाहू शकता की जर तुम्हाला चांगली झोप येत नसेल तर तुम्ही काय काय उपाययोजना करायला हव्यात. तर मंडळी, हे सगळे उपाय करून तुम्ही तुमचा बचाव हृदयरोगापासून करू शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि जर तुम्हाला आवडला असेल तर शेअर आणि लाईक करायला विसरू नका व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देखील असंच हृदयरोगासंबंधी किंवा BP म्हणजे की हायपरटेन्शन याविषयी पाहणार आहोत. तर नक्की पुढचा व्हिडिओ देखील पाहायला विसरू नका. Thank you.